N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, रेल्वे वाहतूक ठप्प. shahada शहरातील खेतिया रोड रस्त्यावर खड्ड्यांमुळे टेम्पो पलटी. अखेर मुन्सिपल शाळेच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात. अंबापूर येथे माझी लाडकी बहीण योजनेचा कॅम्प सुरू. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात काल मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला आहे. गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे नवापूर तालुक्यातील रंगावली आणि सरपणी नद्यांना पूर आला आहे. पावसाचे पाणी रस्त्यावर वाहत असल्यामुळे नवापूर तालुक्यातील कोळदा ते चिंचपाडा दरम्यान असलेला रेल्वे मार्ग पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. परिणामी सुरत भुसावळ रेल्वे वाहतूक थांबवण्यात आली होती. चिंचपाडाजवळ मातीचा भराव वाहून आल्यामुळे मातीमध्ये मालगाडी अडकली होती, ज्यामुळे रेल्वेला मोठा फटका बसला आहे. काल मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नंदुरबार शहरासह जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झाले आहे. जिल्ह्यातील बहुतांश नदी नाल्यांना पूर आला असून संपूर्ण जिल्हा जलमय झाला आहे. चिंचपाडा रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे मार्गावर मातीचे ढिगार आल्याने रेल्वे मार्ग ठप्प झाला होता. दुसरीकडे कोळदा रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे मार्गावर पाणी आल्याने गेल्या आठ तासांपासून सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील रेल्वे वाहतूक ठप्प झाली होती. रेल्वे प्रशासनाच्या वतीने तातडीच्या उपाययोजना करत रेल्वे मार्गावरील मातीचे मलबे हटवल्यानंतर रेल्वे वाहतूक काही प्रमाणात सुरळीत झाली आहे. N D T news bureau, Nandurbar. Shahada शहरातील khetia रोडवरील पाटीलवाडीजवळील रस्त्यावर खड्ड्यांमुळे घरगुती सिलेंडर घेऊन जाणारा टेम्पो पलटी झाला आहे. या रस्त्यावर दररोज अपघात होत असतात. खड्ड्यांमुळे रस्ता इतका धोकादायक झाला आहे की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे कळत नाही. काही दिवसांपूर्वी प्रशासनाने या रस्त्यावर तात्पुरता मुरुम टाकण्याचे काम केले होते, परंतु मुरुम फक्त दोनच दिवस टिकली. आता रस्त्यावर अजून मोठे खड्डे तयार झाले आहेत. सिलेंडर भरलेले टेम्पो पलटी झाल्यामुळे मोठा अपघात होऊ शकला असता, परंतु सुदैवाने कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांनी विचारलं आहे की एखादा मोठा अपघात झाल्यानंतरच प्रशासन जागे होईल का? प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रस्त्याच्या या अवस्थेमुळे नागरिकांचा संताप वाढला आहे. नागरिकांनी विनंती केली आहे की तातडीने या रस्त्यांची दुरुस्ती करावी आणि अपघात टाळण्यासाठी योग्य ती काळजी घ्यावी. प्रशासनाने आता तरी जागे होऊन योग्य ती पावले उचलली तरच नागरिकांना दिलासा मिळेल.
N D T news bureau, Shahada. Shahada शहरातील मुन्सिपल शाळेच्या जीर्ण अवस्थेतील इमारतीबाबत काही दिवसांपूर्वी shahada भाजपतर्फे नगरपालिकेला तक्रार करण्यात आली होती. NDT न्यूजनेही शाळेच्या जीर्ण इमारतीबाबत वृत्त सादर केले होते, ज्यामुळे शाळेच्या दुरुस्तीच्या गरजेवर प्रकाश पडला. नगरपालिकेने सदर तक्रारीची तात्काळ दखल घेत म्युनिसिपल शाळेच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली. भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष शाळेत जाऊन दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली. शाळेच्या विद्यार्थिनींनी व शिक्षकांनी या दुरुस्तीच्या कामाबद्दल आपले समाधान व्यक्त केले.
माझे नाव आरती संदीप वळवी आहे. मुन्सिपल शाळेत इयत्ता बारावीचे शिक्षण घेत आहे. आम्ही ज्या वर्गात शिक्षण घेत होतो त्या वर्गाचे वरचे प्लास्टर आमच्या अंगावर थोडेफार प्रमाणात पडत होते. आज त्या वर्गाचे प्लास्टर रिपेअर सुरू झाले. आम्ही या शाळेत सर्व विद्यार्थिनी भारतीय जनता पार्टीचे सर्व प पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो.
मार्च महिन्यामध्ये आम्ही माननीय मुख्य अधिकारी सौ shahada यांना म्युनिसिपल न्यू शाळेचं निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये भारतीय जनता पार्टी shahada शहराकडून नमूद करण्यात आलं होतं की जी शाळा आहे त्या शाळेचं जी इमारत आहे, विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेत आहात त्या शिक्षणाची जे शैक्षणिक संकुल आहे त्या ठिकाणी त्याचं प्लास्टर अतिशय जीर्ण अवस्थेत झालेलं होतं आणि त्या पिरियडला आम्ही त्यांच्याकडनं मागणी केली होती की तुम्ही तात्काळ त्याला दुरुस्ती करावी. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि आचारसंहिता असल्याने त्या त्या काळामध्ये माननीय मुख्याधिकारी त्या संकुलनाचं दुरुस्तीचं काम करू शकले नाही. त्यानंतर पुन्हा आम्ही मागच्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये माननीय मुख्याधिकारी सो shahada यांना त्या ठिकाणी विचारणा करण्यासाठी गेलो असता त्यांनी सांगितले की येणाऱ्या दहा दिवसानंतर मी त्या शाळेचं संकुलनाचं दुरुस्तीचं काम लवकरच सुरू करणार आहे. तर आज या ठिकाणी आम्ही पाहणी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आले असता या ठिकाणी दुरुस्तीचं कामाला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. ही इमारत जवळजवळ एकशे दहा वर्ष पूर्ण झालेली इमारत आहे आणि ही इमारत जीर्ण असल्याने मागच्या वेळेस आम्ही ज्या या या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेलो होतो त्यावेळेस येथील विद्यार्थ्यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली होती की आज शिक्षण घेत असताना आमच्या मनात भीती असते की प्लास्टर केव्हा आमच्या डोक्यावर आदळेल. शिक्षकांनी देखील त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केली होती की काही शिक्षक तर थोडक्यात बचावले होते.
N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
अंबापूर ग्रामपंचायत व आमदार राजेश पाडवी यांच्या संयुक्त विद्यमाने पंचवीस जुलै रोजी माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी आणि स्वीकृतीसाठी कॅम्प आयोजित करण्यात आले. ग्रामपंचायत अंबापूर येथे हा कॅम्प मोफत आयोजित करण्यात आला होता. अर्ज भरताना महिलांना कोणताही मोबदला द्यावा लागणार नाही. या कॅम्प दरम्यान गावातील ग्रामस्थांनी आमदार राजेश पाडवी यांना रस्त्यांच्या समस्येबाबत सांगितले असता त्यांनी पाच ऑगस्ट रोजी मुख्य रस्त्यांचे उद्घाटन करून कामाला सुरुवात करण्याचे आश्वासन दिले. यावेळी कलावती फाउंडेशनचे सदस्य सत्तार ठाकरे, राहुल पवार, ग्रामपंचायत सरपंच हसरत पटले, उपसरपंच सोमनाथ पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. N D T न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद.